नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठीवरील अलीकडे चालू झालेली लक्ष्मी निवास ही मालिका, या मालिकेत जयंत या नवीन पात्राची एंट्री झाली आहे. त्याचं हे पात्र अभिनेता Meghan जाधवने पुरेपूर वटवलं आहे. त्यामुळे त्याची ही भूमिका प्रेक्षकांना खूप भावते. याआधी त्याने रंग माझा वेगळा या मराठी तसेच सूर्यपुत्र करण, सास बिना ससुराल, मुँह बोले शादी, प्यार तूने क्या किया अशा अनेक हिंदी मालिकांमध्ये काम केलंय. विशेष म्हणजे तो लोकप्रिय अभिनेता मंदार जाधवचा लहान भाऊ आहे. तसंच त्याचे वडील सुभाष जाधव हे देखील एक उत्तम अभिनेता आहेत. नव्वदच्या दशकातील चित्रपटांमध्ये त्यांनी अनेक दमदार भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवत आज त्यांची दोन्ही मुलं कलाविश्व गाजवत आहेत. तर तुम्हाला Meghan जाधवची लक्ष्मी निवास मालिकेतील जयंतची भूमिका कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.